नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज शनिवार आहे, 27 तारीख. आणि आज आम्ही चाललोय, जिजाला आमच्या ताप आलाय, जिजाला डॉक्टर का घेऊन जातोय आणि जिजाला ताप आले. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे जिजा आणि नंतर श्राव्या स्कूलमध्ये सोडणार. नक्कीच बघा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज तुम्हाला दाखवणार आहे आमचा दवाखाना, महाराष्ट्र शासन सरकारी दवाखाना, आपला दवाखाना.
हा, डॉक्टर.
जिजा, तू कुठे चाललेस आता? आणि जिजा डॉक्टरकडे जाते, तिला आलाय ताप. आणि आज तुम्हाला दाखवणार आहे दवाखाना आणि सरकारचा मोफत दवाखाना आहे. फक्त आपल्याला काय बाटल्या लागतात औषधाच्या, त्या फक्त घ्यायला लागतात. आणि आम्ही आता जाणार आहोत भटवाडी, कातवडीपाडा. चला तर आता निघूया घरातून. जिजाला डॉक्टरकडून घेऊन आल्यानंतर श्राव्याला स्कूलमध्ये सोडायला जाणार आहे.
आणि मी दीदीला जेल आणायला जाणार आहे.
आणि जिजा आणणार आहे जेळी, है ना?
हा.
कुठली? सापवाली.
हा.
तुम्हाला पण पाहिजे काय जेली, सापवाली जेली? जिजाकडून घ्या मागून. जिजा जेली आणणार आहे, जिजाकडून घ्या जेली. देशील सर्वांना जेली? किती आणणार आहेस तू? भरपूर?
दोन.
दोन कशा पुरणार? आता भरपूर लोक बघणार ना, मग त्यांना जेली नको? भरपूर आणायला लागतील. एक पिशवी भरून आणणार जिजा जेली, सर्वांना वाटणार. सर्वांनी जिजाकडून घ्या जेली. कुठली जेली आणणार आहेस तू?
पिंकवाली.
पिंकवाली जेली. आणि कुठली?
दीदीला ऑरेंज कलर.
दीदीला ऑरेंज कलर. पप्पाला कुठला colour?
Red colour. पप्पा Yellow घातलं पप्पा.
Yellow. Yellow. हा येलो आहे.
हा.
अरे बापरे, हा येलो कसा असेल? बघ कुठला कलर आहे तो आधी.
मॅचिंगवाला.
मॅचिंग वाला?
हा ते.
कुठंच मॅचिंग नाही होत. पॅन्ट बघ कुठली आहे. ब्लू.
ब्लू.
कसं मॅचिंग होणार हा? तू कुठला कलर घातलायस?
Red colour.
अरे भरपूर कलर आहे त्याच्यात. आणि वरती शेंडी, हे बघा जाजूच्या शेंडी, many many colour of frocks. Okay,
हा.
तर चला आता आपण घरातून निघूया.
आणि मला दुसरी चप्पल आणलं मम्मा.
मम्मान चप्पल पण आणला नाही नवीन जिजासाठी, आणि चप्पल घालून जिजा आता निघणार.
ना मम्मा, मी ना मी.
हा हा हा, निघणार नाही. नंतर आल्यावर आपण दीदीला सोडूया ना स्कूलमध्ये. तू इथं घरातून बाय बाय कर. हा, मी स्कूलमध्ये घेऊन जाईन. हा, मला सुट्टी आहे ना आता, आज पण सुट्टी आहे, काल पण होती. रविवारी जाणार कामावर दुपारनंतर. सरांना आणायला जाणार आहे एअरपोर्टला. एअरपोर्टचा पण व्हिडिओ बनवू आपण. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा. चला पुन्हा भेटू. आता दवाखान्यातच भेटू डायरेक्ट, कारण इकडून जाताना तिला उचलून घ्यायला लागेल. बघू, चला
आज सुट्टी जिजासाठी.
चला आता इथून निघालोय आम्ही. चला,
आपण पाहू शकता.
ते बघा आमची बाजूवाली बघताय बघा असं कोकडी करून.
तू बोल तिथं काहीतरी.
तो बघ प्रसाद, बघ प्रसाद दादा,
मला मला फेमस नको करू.
प्रसाद दादा,
तिथे बघ तिथे.
पोरींची लाईन लागेल, पोरींची लाईन लागेल.
अजून तुला टाइम आहे लग्नाला बावा, एवढ्यात घाई करू नको. ज्यांनी केले ते आता बघ भोगतायत कसे ते. तू घाई करू नको, आधी उतावले होताव, नंतर अंगाशी येतं, दरवाजा बंद करून भांडी घासायला लागतात, टीव्हीचा आवाज मोठा वाढवायला लागतो बाहेर माहीत पडेल म्हणून. काय काय बाबा ते पुढे तुला समजेल लग्न केल्यावर. आम्ही आता भोगतावा.
आम्ही पण कडी लावतो आहे.
हो, आम्ही पण कडी लावून भांडी घासताव गपचीप.
टीव्हीचा आवाज मोठा केला, डीजे लावला, होम थिएटर की काय समजत नाही बाजूवाल्याला.
होम थिएटर लावला की बाजूवाल्याला माहित नाही पडत कोण भांडी घासताय.
नुसती गाणी वाजतात.
चला चला, आमच्या इथे रूमचं काम चालू आहे. डबल डबल हा ना जिजा, नवीन रूम बनवली ना. मामा काम चालू आहे क्या? काम चालू आहे. चला आता भेटू आपण डायरेक्ट दवाखान्यातच. चलो बाय कर जाजू, बाय.
बाय.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही कातवडी पाड्यात पोचलोय आणि हा आपला दवाखाना आहे. तुम्ही बॅनरवर नाव बघू शकता, आपला दवाखाना. आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा बॅनर लागलेला बघितला आहे. आणि दवाखान्याचं नाव आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना. आणि या साहेबांच्या नावाने मला वाटतं मागच्या सरकारने योजना आणली होती आणि ती आता सुरू आहे. आणि उच्च दर्जाचे इथं बसायला बाकडे ठेवलेत, चेअर्स. आणि इथे केस पेपर काढायचा आहे. आणि कंटेनरच्या कॅबिनमध्ये बनवलेला हा दवाखाना आहे. इकडे डॉक्टर बसतात समोर आणि ह्या साईडला औषधं घ्यायची आहेत. कृपया येताना औषधासाठी रिकाम्या बाटल्या घेऊन येणे. आम्ही रिकाम्या बाटल्या बाजूच्या दुकानमधून घेऊन येणार आहोत. आणि जिजा पण उतरली आहे, उचलून घेऊन घेऊन माझा हात दुखलेला होता. आणि हा आपला केस पेपर आहे. तुम्ही बघत राहा, व्हिडिओ पूर्ण बघत राहा पुढे पुढे. तर नमस्कार मंडळी, आम्ही दवाखान्यात आता घरी आलेलो आहे आणि दवाखान्यात थोडासा उशीर झाला, जास्त एवढा टाइम नाही लागला. मग जिजानी दुकानातून मग जेल्या घेतल्या. कुठले जेले घेतले तो? हे बघा, जेल्या खाऊन जा, संपव लहानपण. हे बघा, पट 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 खाऊन टाकल्या जेली. आणि हा कायसा आणला नाही, काय आहे गोली कसली आहे जाजू? पंचक चंपक काय आहे,
दोघांना देणार हा.
काय पण ते.
गोळी काय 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 आहे?
तर मित्रांनो, हे काय तरी मी पण पहिल्यांदाच बघतोय कसली गोली आहे. काय दाखव बॉटल, नाव काय दाखव,
अच्छा ते
काय आहे?
गोळी पेशी.
आम पचक, आम पाचक, आम पाचक. हा काय आणला नाही, हा नवीनच कायसा दिसताय. काय आहे जाजू?
गोळी.
गोली आंबट लागते, कशी लागते? खाऊन दाखव, दाखवा कशी लागते. हा व्हेरी गुड. आंबट आंबट नो आंबट. तर मित्रांनो, दवाखान्यात घरी आलेलो आहे आता. आता श्राव्याची तयारी चाललेली आहे, केस बीस बांधतायत.
आणि जिजाला औषध दिले बघा, हे 1.5 ml, पण त्याच्यात काय दिसत नाही 1.5 mlचा काय. हे बघा. आणि हे एक 3 टायमाचं दिलंय सर्दीवरचं औषध आणि हे ताप. तर मित्रांनो आपल्याला फक्त या 3 बॉटल बाहेरून घ्याव्या लागल्या रिकाम्या, 3 रुपयाला एक बॉटल, म्हणजे 9 रुपयामध्ये आम्ही डॉक्टरकडून घरी आलेलो आहे. फक्त 9 रुपये खर्च. आणि हे आमचे केस पेपर, काय केस, हा बघा केस पेपर, हे बघा 3 सिरप दिलेत, 3 सिरप. आणि आता घरी पोचलोय. आता श्राव्याची तयारी चालू आहे. आता श्राव्याला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. चला व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चला भेटू. तर मित्रांनो दुसरी ड्युटी चालू झाली आणि श्राव्या तयार झालेली आहे. 2 वेण्या घालून आणि टाय बांधून ID लटकावून, आणि आज माझी ड्युटी श्राव्याला स्कूलमध्ये घेऊन जायची आहे. ती मला आज पूर्ण करावी लागेल. आणि अक्षरा खूप खुश आहे आज, कारण तिचा खाली वर जायचा टाइम वाचलाय, आराम करतील आहे. आणि जिजाला आता औषध पाजून झोपायचं आहे. जिजा तू झोपशील, औषध पियाचं आणि झोपायचं. हा भातू खाशील ना? जिजाला भात भरवायचा अक्षरा, ऐकून घे, दात काढू नको. अरे, दात काढायला तिला लय बरं वाटतं सगळी. थांबा, हे बघ इकडे बघ, काम सांगतोय ते पटपट करून घ्यायची. जिजाला जेव्हा भात भरवायचा, बघ कसे दात काढताय. जिजाला भात भरवायचा, तिला औषध पाजायचा आणि झोपायची तिला व्यवस्थित. ओके, तोपर्यंत मी श्राव्याला स्कूलमध्ये सोडून येतो. आणि आज अक्षरा खुश काय माहिती आहे का, आज गडी गावलाय कामाला, आता सोडून येणार. पण बहुतेक संध्याकाळी मी नसणार आहे. नाही, संध्याकाळची पण वाटतं माझीच बारी आहे, काय सांगता येत नाही. तर चला आता आम्ही जाणार श्राव्याच्या स्कूलमध्ये. श्राव्याच्या स्कूलमधला थोडासा स्कूल दाखवीन बाहेरून बाहेरून. आणि स्कूल कुठं आहे श्राव्या तुझा? साईनाथ नगर ना का गणेश नगर? साईनाथ नगरला स्कूल आहे श्राव्याचा, KVK जोरात सांग.
KVK Ghatkopar सार्वजनिक स्कूल.
तर चला भेटूया आता KVK स्कूलमध्ये. बघत राहा व्हिडिओ, स्किप करू नका, पुढं पण आहे अजून. तर चला आता आम्ही निघालोय. साऊन बुटं पण घातलेस काय?
येस.
यस, बुटं घातले, ID घेतले, ओके सर्व घेतलेस ना. आणि चला आता जिजा आपल्याला बाय करणार. थोडीशी ती पाठी पण लागू शकतो, पण नाही लागणार ती, कारण आता डॉक्टर जाऊन आलेली आहे. आणि अक्षरा बघा खुश आहे भरपूर, कारण तिचा एक काम वाचलेलं आज मला सुट्टी असल्यामुळं. आणि चला आता पुढं भेटू परत,
दीदीला करायची.
बघत राहा व्हिडिओ.
दीदी बाय.
आणि सर्वांनी बाय करा. आणि आम्ही आता निघालेलो आहे.
बाय.
आणि
जावा जावा पुढे जरा बघा.
बाजूवालीने आजीने सुट्टी वटात घेतला नाही कामावर, सगळा या बोचका काय धुवायचं काय काढून ठेवला नाही.
बाय दादा.
चला
शोधून शोधून जमला नाही, आता डबा गावला.
डबा आता तिला गावलाय म्हणताय.
अरे.
व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा. तर मित्रांनो आम्ही पोचलोय आता साईनाथ नगर
त्या दिसतात ना आम्ही
श्राव्याच्या स्कूलमध्ये. आणि हे श्राव्याच्या स्कूल आहे बघा, KVK सार्वजनिक घाटकोपर विद्यालय बघू शकता.
पालखी हॉल. तुला माहिती आहे?
नाव काय आहे? KVK Ghatkopar. तर नमस्कार मंडळी, आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बघत राहा. आणि अक्षरा श्राव्याला आणायला गेले, आली वाटतं. अरे श्राव्या स्कूलमधून आलेले आहे आणि मी सोडून आलो होतो, अक्षरा घेऊन आलेले आहे. श्राव्या कसा एन्जॉय केला स्कूलमध्ये?
येस.
काय नेलं होतं आज? इडली, इडली सांबारा, इडली अडला, इडली अन्न पोळा सांबारा. आणि अक्षरा नाही मेंदूवडा का आवडत रा. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब. चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.